श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. जर पैसा येता येता थांबत असेल, अचानकपणे एखादं कॉन्ट्रॅक्ट मिळणार असेल तर ते हातातून निघून जाते. अगदी कोणत्याही मार्गाने येणार पैसा येता येता अचानकपणे थांबतो. तो पैसा आपल्या हातात पडतच नाही, घरामध्ये येतच नाही. अशावेळी या पैशांच्या वाटेतील बाधा कशा दूर करायचा असा प्रश्न अनेकांना पडत असतो. धनप्राप्तीसाठी ज्योतिषशास्त्रामध्ये एक महत्त्वाचा उपाय सांगितलेला आहे. हा उपाय केल्यामुळे पैशांची आवक वाढते. तसेच हा उपाय आपल्याला सातत्याने सत्तावीस दिवस करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे धन अधिपती म्हणजेच कुबेर यांच्याशी संबंधित आहे. या विश्वामध्ये जेवढी धनसंपत्ती आहे त्या विश्वाचे कोशाचे धन अधिपती श्री कुबेर देव आहेत आणि त्यांना प्रसन्न करणारा हा एक महत्त्वाचा उपाय आहे. तुमच्या घरामध्ये कुबेर यांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर अतिशय उत्तम. जर नसेल तर बाजारामध्ये हा फोटो मिळतो, पण नसेल तर काही काळजी करू नका. आपण एका पाटावर एक लाल वस्त्र अंथरून त्या ठिकाणी फक्त एक दिवा जरी प्रज्वलित केला तरीही चालेल. हाच दिवा धन अधिपती कुबेर यांचं प्रतिनिधित्व करेल. अशा प्रकारे आपण कुबेर यांचे पूजन आपल्या देवघरामध्ये सुद्धा करू शकतात. तसेच ही पूजा वेगळ्या पाटावर सुद्धा मांडू शकता. अशा प्रकारे आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ या दोन वेळा ही कुबेर यांची पूजा अर्चना करायची आहे. ही पूजा अर्चना करत असताना आपल्याला श्री कुबेर यांचा मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर हा सत्तावीस दिवस मनोभावे अगदी विश्वासाने जर आपण श्री कुबेर मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास आपल्याला योग्य ते फळ प्राप्त होते. परंतु हा मंत्र जप करत असताना एक तुपाचा दिवा अवश्य प्रज्वलित करा आणि मंत्र जप झाल्यानंतर श्री कुबेर चालिसाचे पठण करायचे आहे. ज्या व्यक्तींना श्री कुबेर चालिसाचे पठण करणे शक्य होणार नाही त्यांनी आपल्या मोबाईलवर किंवा यूट्यूबच्या साहाय्याने फक्त कुबेर चालिसा ऐकली तरीही चालेल.
आणि त्यानंतर आपण हात जोडून अगदी मनोभावे श्री कुबेर देवांना आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहे, ज्या काही अडीअडचणी आहे त्या सांगायच्या आहेत. जर तुमच्याकडे एखादी मोत्याची माळ असेल किंवा चंदनाची माळ असेल तर अतिशय उत्तम, कारण चंदनाच्या किंवा मोत्याच्या माळेवर जर आपण कुबेर मंत्राचा जप केला तर अतिशय प्रभावी मानला जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक मंत्र सांगितले गेलेले आहेत. त्या प्रत्येक मंत्राचा विशिष्ट समस्येसाठी व विशिष्ट इच्छापूर्तीसाठी त्याचा वापर केला जातो. म्हणूनच आपल्याला आपल्या जीवनातील धनप्राप्तीसाठी व धन येत असताना जे काही अडीअडचणी, जे काही अडथळे येत आहेत ते दूर करण्यासाठी आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र पुढीलप्रमाणे आहे. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्री वित्तेश्वराय नमः. या मंत्राचा जप जर तुम्ही मनोभावे केला तर तुमच्या जीवनातील ज्या काही धनसमस्या आहेत, पैसा येता येता थांबत आहे, हे सारे बंद होईल आणि पैशाची आवक वाढून तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि प्रगती होईल. हा उपाय करताना श्रद्धापूर्वक करायचा आहे, विश्वास ठेवून करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.